मम्मा, मी जिल्हा परिषदच्या मराठी शाळेमध्ये शाळेला जाऊ का? वीरा बाळ, आपण इंग्रजी शाळेमध्येच शिकले पाहिजे, कारण इंग्रजी शाळेमध्ये इंग्रजीमध्ये शिकवलं जातं. मम्मा, जिल्हा परिषद शाळेमध्ये इंग्रजी हा विषय इंग्रजीमध्ये शिकवला जातो ना, मग हा अट्टहास कशाबद्दल? वीरा, इंग्रजी शिकल्यामुळे आपण कुठेच कमी पडू शकत नाही. मराठी शाळेतील मुलं कुठे कमी पडतात? सर्व क्षेत्रांमध्ये मराठी शाळेतील मुले आहेतच ना? येथे सर्व शिक्षण मोफत दिले जातं. तू म्हणतेस ते सर्व बरोबरच आहे. मी पण मराठी शाळेत शिकले. मी कुठे कमी पडले?
शेजारची काकू म्हणत होती की जीप शाळेतील शिक्षण पूर्णपणे मोफत असते. वीरा बाळ, तुझं बरोबर आहे. एवढेच नाही तर जिल्हा परिषद शाळेमध्ये CBSE pattern पण चालू होणार आहे. मम्मा, माझा जिल्हा परिषद शाळेतील प्रवेश निश्चित कर. होय बाळ, तुला जिल्हा परिषद शाळेतच घालूया.
माझी शाळा जिल्हा परिषद शाळा, आपला प्रवेश निश्चित करा.